नमस्कार, मी भारत ठोंबरे, पावशे पांगरी इथून. ही आम्ही उदासी साहेबाच्या तंत्राप्रमाणे लागवड केलेली आहे. पहिल्यापासून सर्व काही घेतलेलं आहे याच्यात. आणि हे झाड आहे आज तुम्ही बघू शकता. आज आमच्या या तंत्रामध्ये जवळपास 90 दोडी ही तयार झालेली आहे आणि जवळपास 150 पर्यंत पातं येईल आणि एकदम आम्ही असे समाधानी आहोत. आमचा एक ग्रुप आहे 5-6 जणांचा, त्याच्यामध्ये आमचे हे ज्यांच्या शेतात उभे आहेत आम्ही, श्यामभाऊ पावसे हे आमचे वकील साहेब आहेत, विलासराव सुबुगडे हे आमचे राजूभाऊ आहेत जे आमचे खरे मार्गदर्शक, अध्यक्ष आणि मोबाईलच्या पाठीमागे आमचे सर आहेत भाऊसाहेब पावसे.
आणि मोबाईलच्या पाठीमागं.
आम्ही असं आज आम्ही इतके समाधानी आहोत.
तरी आमचे एक जण दशरथ भाऊ.
आणि आमचे ते जे अजून एक मेंबर आहे दशरथ भाऊ सोळुंके, हे आज गैर हजर असल्यामुळं तर आपण हे झाड पाहू शकता मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, खरोखर एक चमत्कार म्हणजे चमत्कारच आहे. 90 पर्यंत दोडी आहे आणि दोडी पाहू शकता आपण, एकदम अशी ठोकर साईजची दोडी आहे आणि हे पाता आहे 150 पर्यंत पाता आहे सरकीला. आता मोजणं काय शक्य नाही, आम्ही मोजलंय आधी, पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून आम्ही हे शॉर्टकटमध्ये काढत आहोत. तर आभारी आहोत आम्ही उदासी साहेबांचे. ही सरकी पहा डोक्याला लागत आता सध्या. हिच्या फळफांद्या पहा तुम्ही, चारही साईडनी फळफांद्या आहे, 4 फळफांद्या आहेत इथं. आणि अतिशय उत्तम दर्जेची क्वालिटीची सरकी आमचे हे श्यामभाऊ पावसे आमच्या ग्रुपमधले मेंबर, खूप असा सुंदर प्रकारे प्लॉट आलेला आहे.
तरी आज एक खत
तरी अजून आमचा तिसरा खताचा डोस आता आज देणं चालू आहे यांचा. आता ही पाचवी फवारणी आम्ही आज घेतलेली आहे आणि पाचवी फवारणीनंतर आता आम्ही डोस पण चालू आहे.
ओके.
तर आजपर्यंत या सरकीला 90 पर्यंत दोडी आहे निब्बर आणि 150 पात जवळपास आहेच.
आतापर्यंत आलते का स्पॉट्स?
आतापर्यंत आमच्या पाहण्यामध्ये, मी तर नवीनच आहे शेतीत, पण हे जे आहेत हे आमचे 2-3 मेंबर हे रेग्युलर शेती करणे, आतापर्यंत अशी सरकी आम्हाला दिसलीच नाही कुठं. त्याच्यामुळं खूप खूप आभारी आहोत आम्ही. उशिरा होईना पण आम्हाला मार्गदर्शन उदासी साहेबांचं भेटलेलं आहे. उदासी साहेबांचे मानव तितके काय म्हणावं त्यांना कळना आम्हाला, धन्य झालो आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
धन्यवाद.
तरी सगळ्यांनी करावं हे, महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी उदासी साहेबाच्या तंत्राप्रमाणे शेती करावं, खरोखर चमत्कार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.